राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. पेन्शन योजनेतील विकल्प निवडीला 1 वर्षाची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आता 31 मार्च 2026 पर्यंत विकल्प निवडीला मुदतवाढ दिली आहे. 31 मार्च 2025 पर्यंतचीच मुदत दिली गेली होती, मात्र आता एका वर्षासाठी ही मुदत वाढवण्यात आली आहे. राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना हा दिलासा मिळतोय. सुधारित योजनेत सहभागी होण्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी सुशांत सावंत यांच्याकडून. सुशांत, ही वर्षभराची जी मुदतवाढ दिली गेलेली आहे त्याच्यामुळे नेमका कसा फायदा या सगळ्या कर्मचाऱ्यांना होऊ शकतो?
रिद्धी, आपण जर पाहिलं असेल तर 31 मार्च 2025 पर्यंत विकल्प निवडीची याआधी मुदत होती, मात्र आता ही मुदत 31 मार्च 2026 पर्यंत म्हणजे एक वर्षाचा कालावधी दिला आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे या योजनेतील विकल्प निवडीला एक वर्षाची मुदतवाढ मिळाल्यामुळे नेमके कोणते कोणते विकल्प निवडता येणार आहेत या संदर्भात खऱ्या अर्थाने माहिती देण्यासाठी एक वर्षाची मुदतवाढ आहे. खऱ्या अर्थाने आपण जर पाहिलं असेल तर राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना यामुळे आता दिलासा मिळणार आहे आणि सुधारित योजनेत सहभागी होण्यासाठी हा एक वर्षाचा कालावधी दिला असल्याची आपल्याला माहिती मिळते.
जी, धन्यवाद सगळ्या माहितीसाठी सुशांत.